आज काही लोक सोशल मीडियावर लिहित आहेत, संविधानाचे निर्माता बी एन राव होते.
अंबेडकर कभी भी संविधान निर्माता नहीं थे. आप संविधान निर्माता न कहें उन्हें, मेरी बिल्कुल ये आपत्ति है इस पर. और न इनको कभी भी भविष्य में, मैं ये वचन देता हूं, संविधान निर्माता कहा जाएगा. ये मेरा आपसे वादा है. संविधान निर्माता अगर कोई थे तो बी एन राव साहब.
इतिहास वाचलाय का रे तू? का फक्त व्हॉट्सअपवरूनच भारताचे इतिहास लिहितात? बी एन राव हे कॉन्स्टिट्युशनल ॲडवायझर होते. त्यांचं काम फक्त इतकंच होतं की संविधान सभेला सल्ला देणं आणि रेफरन्स ड्राफ्ट तयार करणं. पण जेव्हा एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ड्राफ्टिंग कमिटी स्थापन झाली, तेव्हा अध्यक्ष म्हणून निवड झाली डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांची. यामध्ये बाकी सदस्यही होते, के एम मुन्शी, अलादी कृष्णस्वामी अय्यर, एन गोपालस्वामी अयंगार, सय्यद सादुल्ला, डी पी खैतान आणि बी एल मित्तल. आणि या यादीत बी एन राव यांचं नावही नव्हतं आणि हेच एमपीएससीच्या अधिकृत पुस्तकात तुम्हाला स्पष्ट दिसेल. पण तुम्हाला माहिती आहे का, डॉक्टर आंबेडकरांचं नाव हे कुणी सुचवलं होतं? ना गांधींनी, ना नेहरूंनी, ना पटेलनी. तो सल्ला दिला होता त्या काळाचे British viceroy Lord Louis Mountbatten यांनी. माउंट बॅटन म्हटले होते नेहरू, पटेल आणि राजेंद्र प्रसाद यांना, "If you want a constitution based on justice, logic and equality, there is no Indian mind more capable than Doctor B R Ambedkar." आणि त्या क्षणी नेहरू, पटेल आणि प्रसाद यांनी एकमताने म्हटलं, "Yes, this man deserve it." कारण त्यांना माहीत होतं, भारतामध्ये त्या काळी आंबेडकरांसारखा बुद्धिमान माणूस नव्हता. त्यांच्याकडे फक्त शिक्षण नव्हतं, त्यांच्याकडे विचारांची दृष्टी, तर्कशास्त्राची ताकद आणि समाजाबद्दलची ज्वाला होती. डॉक्टर आंबेडकर हे एक दोन नाही तर तब्बल बत्तीस डिग्र्या आणि डिप्लोमा धारक होते. ते झाले Barrister at Law from Gray's Inn, London, Doctor of Law from Columbia University, P H D in Economics from London School of Economics, Masters in Political Science, Sociology, History, Philosophy, Economics. ते तब्बल साठ देशांच्या संविधानाचा अभ्यास करून आले होते. त्यांचा बुद्धीचा स्तर इतका उच्च होता की कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये त्यांच्या निबंधावर "Best paper in the world" असा सन्मान देण्यात आला होता. पण विचार करा, असा माणूस ज्याने जगभरात मान मिळवला, तोच आपल्या देशात अस्पृश्यतेने तुडवला गेला. त्यांनी स्वतःच्या आयुष्यात अन्याय भोगला, भूक सहन केली, परंतु शिक्षणाचा दिवा लावला. ते म्हटले होते, माझं आयुष्य जर अंधारात गेलं तर त्या अंधारात मी इतरांसाठी दिवा होईल. आणि त्या दिव्याचं नाव होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संविधान सभेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद म्हटले होते, "Doctor Ambedkar gave life and philosophy to our constitution." Nehru म्हटले होते, "There is no one better than Ambedkar to draft this constitution." कारण त्यांनी फक्त कलमे लिहिली नव्हती, त्या कलमांना मानवतेचा आत्मा दिला. राव हे फक्त सल्लागार होते, पण संविधानाचे खरे निर्माता, वास्तुविशारद आणि न्यायाचे जनक ते फक्त एकच होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी कलम नाही, रक्तानं न्याय लिहिला. त्यांनी संविधान नाही, जनतेच्या मनातून क्रांती पेटवली.